मित्रांनो, पाहू शकतात आजच्या मैदानात कुठेतरी सुपरस्टार ज्याही गाडीवर बसले त्याही गाडीवर शाकीर भाईचाच नाव आला. दादा नमस्कार, आजच्या मैदानाबद्दल काय अपडेट द्याल?
धन्यवाद. काही नाही, आजच्या मैदानात आनंद आहे. दोन गाड्या राहिल्या फायनलला. हिंद केसरी मैदान होतं.
आणि ज्याप्रमाणे हिंदकेसरी मैदान होतं त्याप्रमाणे आज हिंदकेसरी शाकीर ड्रायव्हर देखील होता मैदानात, काय सांगाल?
काही नाही, आता बरंच पब्लिकचा त्याचा जल्लोष होता. गाड्या दोन्ही शेमीला बसल्या, चार गाड्या आपल्या गटपात झालत्या. हा,
आज किती नंबरचा बक्षीस तुमच्याकडे, कसं काय काय सांगाल?
हे तीन नंबरचा बक्षीस आहे आपलं.
मैदानाबद्दल काय अपडेट द्याल, कसं आहे मैदान?
मैदान पण एक नंबर आहे, एकदम अतिशय सुंदर मैदान झालं. हा, मैदानाचा काही विषय नाही.
आज किती गाड्यांवर बसले आणि किती कसं जल्लोष होता आजचा?
गाड्या काही नाही, तीन चार गाड्या होत्या, सगळ्या गाड्या बसल्या होत्या. दोन गाड्या फायनलला पात्र राहिल्या.
कोणती आणखी एक गाडी तुम्ही बोलता फायनलला पात्र आली?
काय म्हणले?
अजून एक गाडी कोणती फायनलला पात्र आली?
आपला वजीर होता आणि प्रभू.
आजच्या मैदानातला किस्सा सांगायचा झाला तर काय सांगाल एखादा?
आजच्या मैदानात किस्सा म्हणजे बरेच शेमीला पण चांगल्या गाड्या होत्या आणि चांगल्या पद्धतीनं गाड्या पळाल्या.
आज तुमच्यासोबत एवढी सर्व मंडळी आहे, मैदान कशा रीत्या पार पडला एकदा सांगून द्या.
हो, मैदान एक नंबर पा पार पडलं. कडाना पण काही अडचण नाही आली गाडीला. आमची गाडी कडानाच होती दोन नंबर तासाला फायनलला.
आजच्या मैदानात ना कुठेतरी या मैदानात गुलालात राहण्याचा प्रयत्न का सगळ्यांचा होतो, पण आज सगळे नवीन चेहरे दिसले.
आम्ही नियोजन करा टायमिंगलाच म्हणलं फक्त गुलालात राहायला पाहिजे एक दोन गाड्या आपल्या, आणि दोन गाड्या राहिल्या गुलालात.
आणि आजच्या मैदानात या मैदानात एक इतिहास आहे का, म्हणजे जे पण आता जे टॉपचे कोणीच राहिले ना नंदी, एक नवीन चेहरे सगळे दिसले, काय सांगाल?
हो, नाही, नवीन चेहरे म्हणजे हिंदकेसरी मैदान आहे आणि नवीन चेहरे उजाडात आले म्हणजे चांगलंच गरिबाचे नंदी पुढे येते.
पुढची एक आठवण आता सोळा तारीख येते, काय नियोजन असणार, काय सांगाल?
हो, सोळा तारखेला पण चांगलंच नियोजन राहील.
मित्रांनो, आज पाहू शकतात हे दादा संभाजीनगरवरनं एवढी मेहनत करून येतात. या ठिकाणी पुण्या भागात झाला, साताऱ्या भागात झालं, सांगली भागात झालं, या महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये आज शाकीरभाई हे नाव करतात. कुठेतरी त्यांच्या गावाला, त्यांच्या भागाला कुठेतरी त्यांची एक म्हणजे आपण बोलतो ना उणीव असेल, कुठेतरी गर्व असेल, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, गर्व काही नाही. आपल्या इकडं पण आलं सुट्टी मेकर सगळे मित्रमंडळ, आपले अर्जुन भोये, सागर, निखिल, पांडा, हे सगळे चारी पाचच आपल्याला सुट्टीला त्याला सपोर्ट राहतं, काही अडचण नाही.
तुमच्या टीमबद्दल थोड्याफार माहिती द्या ना, कारण मी कधी टीमच्या बद्दल विचारत नाही.
आता टीमचं सगळ्याचेच नाव घेऊ शकत नाही, भरपूर मोठी टीम आहे, सगळ्याचं सपोर्ट आहे, म्हणूनच इथं आहे आज.
किती वाजता निघालेले घरशी वगैरे काय?
दोन दिवस अगोदर निघलो होतो, परवा दिवशी निघलो होतो.
आता पण टाईम होईल ना जायला?
हा, आता आणि आता मुक्कामला थांबणार आहे दादाची इथं, पुरते दादाची इथं.
हां हां चालेल. शाकीरभाई तुम्हाला पण टाईम होतोय, आपण मुलाखत लवकरच संपूया. आणखी काय तुम्हाला बोलायचं आहे का?
नाही बस, धन्यवाद.
Thank you thank you. मित्रांनो पाहू शकता खूप लांबशी येतात ही मंडळी.
या बैलगाडी क्षेत्राला कुठेतरी एक हिरा लाभलेला आहे आपले शाकीर भाई. अं, धन्यवाद तुम्ही ही मुलाखत दिली. आणखी दादा देखील, दादा तुमचे पण दोन शब्द बोला.
हम्म, नमस्कार, माझं नाव सागर काळभोर.
कारण आज सागरचा वाढदिवस होता, त्याला पण दोन गाड्या फायनलला राहिल्या आमच्या.
आज त्याच्या वाढदिवसानिमित्त बर्थडे गिफ्ट.
हो, बर्थडे गिफ्ट.
मित्रांनो, आज ज्या पण दोन्ही गाड्या झाल्या त्या मैदानामध्ये आज कुठेतरी सागर दादाला समर्पण होत्या. काय सांगाल दादा? सागर दादा तूच बोल आता.
त्याला काय तर बैलच आहेत, आपली घरचीच बैल आहेत.
हा,
ते काय आपल्या राहिल्या गाड्या फायनलला. आनंद आहे, एवढ्या लांबून येऊन गाड्या राहते त्या.
आणि हाच समीकरण ना तुमच्या मैदानात कुठेतरी कंटिन्यू चालत राहावा हीच माझी विनंती आहे.
नाही, आमची कंटिन्यू साथ असते. ते आमचा हार होऊ जितो, आम्ही कंटिन्यू खुश असतो. आम्हाला असं काय नसतं, हार आहे आणि त्यानंतर जीत आहे, असं काय नाही.
ही बैलगाडी क्षेत्रात हार आणि जीत आहेच. हार जीत असली
नक्कीच नक्कीच.
त्याच्या पाठीमागचे चार मैदान इथं फ्लॉपच गेले, ते मार खाल्लेला म्हणजे असं गटालाच.
तरच मजा आहे.
आज अं, राहिल्या गाड्या आणि आज पण हिंदकेसरीच्या मैदानात राहिल्या, त्यामुळे अभिमान आहे, बाकी काय नाही.
हो, नाही आज मी मैदान बघितलं ना, कुठेतरी मला ती सगळी नवीन चेहरे पाहायला भेटली. जी टॉपच्या गाड्या होत्या त्या राहिल्या नाही, कुठेतरी नवीन चेहरे बघायला भेटले. आणि या मैदानाचा इतिहास आहे तसा.
नाही, टॉपच्या गाड्या राहिल्याच की, असं काय नाही. फक्त दोन तीन गाड्या नवीन राहिल्या, बाकी टॉपच्या गाड्या राहिल्या, असं काय नाही. अशी काय गरिबाची एखादी गाडी राहिली, बाकी सगळ्या चांगल्या गाड्या राहिल्या, असं काय नाही.
अं, मैदानाबद्दल कसं झालं मैदान, पारदर्शक कसं काय?
मैदान हिंदकेसरी आहे, त्यानंतर काय मैदानाचं नाव आहे, या साता समुद्र पार नाव आहे मैदानाचं, त्यामुळे नाव मैदान एक नंबर झालं.
चालेल दादा, आणखी तुला काय बोलायचं आहे? आणखी कुणाला काय बोलायचं आहे?
नाही, आणखी काय नाही, बास झालं.
चालेल का, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
आणि मी नेहमी मुलाखत घेतो ना, तर शाकीर भाई मला अजिबात मुलाखतला कधी नाही बोललं नाही आणि कधी बोलणार पण नाही.
नाही नाही.
चालेल, धन्यवाद.